व्हाईट मण्यांची तेवढी एकच आहे, बघ बरं. आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे, साडे दहा वाजले. मस्त काळ्या कारल्याची भाजी, इकडं भात गरम केला आहे आणि बाहेर ना एवढा पाऊस चालू आहे, बापरे.
दिवसभर आता सकाळपासून वातावरण.
आज आम्हाला जायचं आहे देवीच्या मंदिरामध्ये मायगावला. आता पाऊस पाहू दुपारूनच जावं लागेल आहे ना, दुपारून जाऊ, पाऊस उघडन तोपर्यंत.
हम्म? हम्म.
ह्याच्यात तूप वाटतं. आज तर सकाळपासून पाऊस सुरू झालेला आहे. तुला ब्लाऊज हे करायला शिवायचे असेल तर तू शिवून घे. मी साड्यांना फॉल लावते, ज्या फॉल लावलेले त्यांना हात शिलाई करते. तीन चार साड्या बाकी हात शिलाई करायच्या, तर मी हात शिलाई करते तोपर्यंत मम्मी ब्लाऊज शिवण. मग पाहू दुपारून पाऊस उघडला तर मग जाऊ.
ते त्यांची पेटी घेऊन या.
हां.
पण पाऊस चालू आहे. घेऊ का जेवायला कधी? बाजरीची भाकर केली एक आणि पोळ्या केल्या. कुठून येतो परत सांगा आता.
ते काम करून आता कार्बोरेटरमध्ये घाण आहे मला असं वाटतं त्या.
हम्म.
आणि ना प्लग हे नाही तर प्लग साफ करून पाहतो इथं.
बर.
आता आहे ना पाच वाजले होते आणि मेकअपसाठी ना कस्टमर येणार होते. तर म्हणजे आता नवरात्रीचं कार्यक्रम चालू आहे, तर त्याच्यासाठी ना राधाकृष्णाचं लुक करायचं होतं. तर आहे ना मंजूर गावामध्ये कार्यक्रम होता, मग त्या मुली येणार होत्या, तर राधाकृष्णाचा मेकअप करायचा होता. तर मी मग त्या यायच्या आधी मेकअप प्रॉडक्टवरती काढून ठेवले आणि मग ते मेकअपसाठी आले होते. मी कृष्णाचा मेकअप केला आधी, तर ड्रेपरी वगैरे त्यांनीच आणली होती. आणि मला कमेंट आहे की मेकअप प्रॉडक्ट सांग कोणती यूज करते काय. तर आपले क्लासेस चालू आहे, तर तुम्ही नक्की क्लासेस ना जॉईन करा, तर तुम्हाला मी सगळं सांगन कोणते प्रॉडक्ट कसे काय यूज करायचे. तर मी ना मेकअप केला कृष्णाचा, मम्मीने राधाचा केला. दिसतोय ना गं? आता ना सहा वाजले आणि मम्मी ना करते हेअरस्टाईल आणि ते, तर मी एक मेकअप हेअरस्टाईल आणि ते कृष्णाचं लुक पूर्ण केला आहे मी. आता ना मम्मी राधाचं करते, मेकअप झालं, हेअरस्टाईल बाकी होती तर करते. आणि मला पण आहे ना शूट करायचं आहे थोडंसं, मस्त देवीचं लुक करायचं आहे. आज ग्रीन कलरची साडीचं कलर आहे, तर म्हटलं आहे ग्रीन कलरची साडी, तर देवीला पण जायचं होतं आम्हाला, पण पावसामुळं जाता नाही आलं. आणि शूट करायचं आहे ना, म्हणजे माझं पार आत्ता नंतर लक्षात आलं पाच वाजता, पण मेकअपला येणार होतं, त्याच्यामुळे ना मग थोडंसं थांबून घेतलं. आता मी करणार आहे शूट. दादू पण आला आहे घरी आणि दिवसभर आहे ना मला दुपारी एवढी झोप लागून गेली ना, डायरेक्ट आहे ना चार वाजता जाग आली, त्याच्यामुळं मग दिवसभर व्हिडिओ पण नाही घेता आला. तर आज कसं काय काय माहिती एवढी सकाळपासून झोप लागून गेली मला. तर मी पहिले ना आता साडी घालते आणि मग मी माझा मेकअप पण ते करते. इकडे ना राधा कृष्णाचे दोन्ही लुक झाले होते तयार. तर लुक कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला शूट करायचं होतं त्याच्यासाठी मी माझा मेकअप करून घेतला, म्हणजे सिम्पलच. आणि मला कपाळावरती ना हळद लावायची होती, तर त्याच्यासाठी ना मम्मीनी ना टिश्यू पेपरनी थोडंसं तिथं ओलं करून घेतलं, मग म्हणजे त्याच्यावरती ना हळद चिटकून बसेल त्याच्यामुळं. नाही तर साधी हळद अशी लावली असती आणि ती सगळी ना अशी तोंडावरती पडली असते आणि डोळ्यात पण गेली असती. आणि माझं एवढं अचानक ठरलं ना, तर आता अंधार पडला होता, बाहेर सात वाजले होते. तर मग आम्हाला रील शूट करायच्या होत्या. तर मम्मीने मस्त मला आहे ना असं हळद आणि ते लावून मस्त लुक तयार करून दिला होता. तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही रील्स बघितल्या नसेल तर नक्की बघा इंस्टाग्रामला Apeksha Game I D, तर रील्स पोस्ट केले, फोटो पण पोस्ट केले, नक्की बघा. माझं आहे ना लुक झाला आहे तयार, आता फक्त व्हिडिओ फोटो बाकी काढायचे. तर दादूसेन बाहेर काम चालू आहे. तर पारखी फिटर आले तर गाडी ना आमची खराब झाली, म्हणजे बिघडली काहीतरी झालं आहे तिला. तर ते चालू करते. आमचं सेटअप झालं, इकडे लाईट रिंग ते लावलं आहे. पण बघू फोटो व्हिडिओ इथं काढायचे की पार्लरमध्ये काढायचे. दादू बघू काय म्हणतो, कुठं चांगले येतील तर तिथं काढायचे आम्हाला. लुक कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. उद्या पाहुणे येणार आहे आमच्या इथं, त्याच्यासाठी ना शाबू तांदूळ भिजत घालते. आणि आत्ता आहे ना काय भाजी केली माहिती का, वडा. काळूचं काय म्हणणं आहे? काळुडी मला ही वड्याची भाजी लय आवडती. भगरीचे धिरडे पण करणारे, पण उद्या करायचे, म्हणजे उद्याच भिजत टाकायचे सकाळी. असं आपलं ते शाबू तांदूळ भिजत टाकायचं कधी कधी ना लक्षातच नाही राहत, त्याच्यामुळं मम्मीला म्हटले ना आता आणलंय लगेच तर लगेच भिजत टाक. इकडं लाडू पण आणले.
काय काळू?
मी ना आता पार्लर आवरते, लय पसार आहे पार्लरमध्ये, मेकअप प्रोडक्ट आणि ते वरतीच आहे. तर आता ना एकदा पार्लर आवरून घेते, म्हणजे सकाळी ते पण येणारे फोटोग्राफर ते पाहुणेच आहे. तर ते दादा ते येणारे सकाळी साडेनऊ दहापर्यंत येतील. तर त्याच्यामुळे ना मग पार्लर आवरायला उद्या वेळ नाही भेटणार, त्याच्यामुळे ना आता मी ना आत्ताच आवरून घेते पार्लर.